मुंबई लोकलनं प्रवास करणाऱ्या लाखो मुंबईकरांसाठी रेल्वे प्रशासन महत्त्वाचा निर्णय घेण्याची शक्यता आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते परळ स्थानकादरम्यान पाचव्या आणि सहाव्या मार्गिकेसाठी मध्य रेल्वेकडून नव्यानं चाचपणी करण्यात येते. या कामासाठी सीएसएमटी परिसरातील जागेची मर्यादा लक्षात घेऊन हार्बर मार्गावरील लोकल ट्रेन सँडहर्स्ट रोडपर्यंत चालवण्याचा प्रस्ताव रेल्वे प्रशासनानं तयार केला आहे. या प्रस्तावाची आता रेल्वेकडून चाचपणी केली जाते. तर हार्बर रेल्वेच्या प्रवाशांकडून मात्र या प्रस्तावाला आतापासूनच विरोध होताना दिसतोय.
मुंबई ते कल्याण या मार्गावरती दोन रेल्वे रूळ हे लांब पल्ल्याचे एक्सप्रेस आणि मालगाड्यांसाठी उपलब्ध करण्याची तयारी सुरू करण्यात आली आहे. याचा फटका हार्बर रेल्वे मार्गाने रोज प्रवास करणाऱ्या हजारो प्रवाशांना बसण्याची शक्यता आहे. सध्या पनवेल ते वाशीपासून सीएसएमटी पर्यंत थेट प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी अखेरचं स्टेशन हे सँडहर्स्ट रोड असण्याची शक्यता आहे. मध्य रेल्वेचा प्रस्ताव नेमका काय आहे तो पाहूया. सध्या कल्याण ते एल टी टी दरम्यान सहा रेल्वे रूळ आहेत. यातील चार उपनगरीय लोकल सेवांसाठी तर दोन लांब पल्ल्यांच्या गाड्यांसाठी आहेत. कुर्ला ते परळ स्थानकादरम्यानही पाचव्या आणि सहाव्या मार्गिकेचं काम सुरू आहे. परळ ते सीएसएमटी पर्यंत पाचव्या आणि सहाव्या मार्गिकेवरून वाद आहे. परळ ते सीएसएमटी नव्या दोन मार्गिकेसाठी खाजगी जागेच्या भूसंपादनाची गरज आहे. यासाठी जास्त कालावधी आणि खर्चही होण्याची शक्यता आहे. भायखळा स्टेशनवरील फास्ट प्लॅटफॉर्म तोडून पाचव्या आणि सहाव्या मार्गिकेचा विचार आहे. असं झाल्यास सीएसएमटी ते भायखळा मार्गात फास्ट लोकलना थांबा नसेल. यामध्ये सँडहर्स्ट रोड ते सीएसएमटी स्टेशन दरम्यान जागेची मुख्य अडचण आहे. त्यामुळे हार्बरचा शेवटचा थांबा सँडहर्स्ट रोड करण्याचा प्रस्ताव आहे. हा प्रस्ताव प्रत्यक्षात आल्यास सीएसएमटी स्थानकावरती असलेले हार्बर रेल्वेचे दोन प्लॅटफॉर्म मध्य रेल्वेसाठी अतिरिक्त फलाट म्हणून उपलब्ध होणार आहेत. तर भायखळा स्थानकातील जलद लोकलचा स्टॉप रद्द करण्याचाही विचार केला जातोय.
मुंबईकरांची लाईफलाईन असलेल्या लोकल सेवेत लवकरच बदल होण्याची शक्यता आहे. हार्बर रेल्वे मार्गातील ज्या सेवा आहेत त्या फक्त सँडहर्स्ट रोड स्थानकापर्यंतच चालवण्याच्या हालचाली ज्या आहेत त्या सध्या सुरू असलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते परळ दरम्यान पाचव्या आणि सहाव्या मार्गिकेसाठी आता नव्याने चाचपणी सुरू झालेली आहे. सी एस एम टी परिसरातील जागेची मर्यादा लक्षात घेऊन हार्बर लोकल सँडहर्स्ट रोड स्थानकापर्यंतच थांबण्याचा प्रस्ताव रेल्वेने तयार केला असून त्याची चाचपणी सध्या सुरू आहे. याचबरोबर सी एस एम टीतील हार्बरसाठीचा फलाट अतिरिक्त फलाट म्हणून उपलब्ध होणार आहे. यासोबत भायखळ्यातील जागेची मर्यादा लक्षात घेऊन जलद लोकलसाठीचा फलाट तोडून त्या ठिकाणी अतिरिक्त मार्ग उभारण्यात येणार असल्याने जलद लोकलचा भायखळा थांबा देखील रद्द करण्याबाबत व्यवहारार्थ अभ्यासण्यात येत आहे. आपण जर पाहिलं तर सी एस एम टी ते कुर्ला पाचवा सहावा मार्ग दोन हजार अठरामध्ये मंजूर करण्यात आला होता आणि त्यानंतर रुळालगत असलेल्या जागेच्या अनुपलब्धतेमुळे सी एस एम टी ते परळ आणि कुर्ला ते परळ अशा दोन टप्प्यात प्रकल्प राबविण्यात येत आहे.
सीएसएमटी परिसरातील जागेची मर्यादा लक्षात घेऊन हार्बर मार्गावरील लोकल ट्रेन सँडहर्स्ट रोडपर्यंत चालवण्याचा प्रस्ताव रेल्वे प्रशासनाने तयार केला आहे. या प्रस्तावाची आता रेल्वेकडून चाचपणी केली जाते.
ही जी चाचपणी आपण करतो आहोत ती प्राथमिक स्वरूपाची चाचपणी आहे. चाचपणीमध्ये जर आपल्याला त्याची संभवता किंवा फिजिबिलिटी जर आपल्याला मिळाली, त्याच्यानंतर त्याचा एक आराखडा बनवण्यात येईल. आराखडा बनवल्यानंतर त्याच्या प्रपोजलला सँक्शनसाठी आपल्याला रेल्वे बोर्डाकडे हे प्रपोजल पाठवण्यात येईल, ज्यामधनं त्याच्यासाठीची जी पैशांची तरतूद असते ती केल्या जाईल आणि त्यानंतर प्रत्यक्षात कामाची सुरुवात होईल. पण सध्या जी कामाची सुरुवात आहे ती कुर्ला टर्मिनसपासून परेलपर्यंतच्या कामाची सुरुवात करत आहोत आपण आणि त्याच्यामध्ये जे लँड ॲक्विजिशनचे मुद्दे आहेत.
या प्रस्तावाला नवी मुंबई परिसरात राहणाऱ्या रेल्वे प्रवाशांचा विरोध होताना दिसतोय. मध्य आणि पश्चिम रेल्वे मार्गावरती जलद गाड्यांची सुविधा असताना अद्याप हार्बर मार्गावरती ही सेवा सुरू झालेली नाहीये. यात हजारो प्रवासी रोज नवी मुंबई परिसरातून सीएसएमटीच्या दिशेने प्रवास करतात. या सगळ्या प्रवाशांना त्या रेल्वेच्या निर्णयाचा फटका बसण्याची शक्यता आहे.
हार्बर लाईनने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी मोठी बातमी समोर आलेली आहे. तुम्ही बघू शकता, आपण हार्बर लाईनच्या रेल्वे मार्गावर उभे आहोत आणि सी एस टीला जाणाऱ्या ह्या ट्रेन आहेत. विशेष म्हणजे सी एस टी ते परळ दरम्यान पाचव्या आणि सहाव्या मार्गासाठी आता नव्याने चाचणी सुरू करण्यात आलेली आहे. सी एस एम टी परिसरातील जागेची मर्यादा लक्षात घेऊन हार्बर लोकल सँडहर्स्ट रोडपर्यंतच थांबण्याचा प्रस्ताव रेल्वेने तयार केलेला आहे आणि त्याची आता चाचणी सुद्धा केली जात आहे. त्यामुळे सी एस एम टीतील हार्बरसाठीचा फलाट आता अतिरिक्त फलाट म्हणून उपलब्ध होणार आहे. यासोबतच जागेची मर्यादा लक्षात घेऊन जलद लोकांसाठीचा फलाट तोडून त्या ठिकाणी अतिरिक्त मार्ग उभारण्यात येणार असल्यामुळे सी एस एम टी ते कुर्ला पाचवा सहावा मार्ग हा दोन हजार आठ साली मंजूर करण्यात आला होता. त्यामुळे रुळालगत असलेल्या जागेच्या अनुपलब्धतेमुळे सी एस एम टी ते परळ आणि कुर्ला ते परळ अशा दोन टप्प्यात प्रकल्प राबविण्यात येत आहे.
त्यामुळे असा कोणताही निर्णय रेल्वे प्रशासनाने घेऊ नये अशी मागणी करण्यात येते.
आता हार्बर लाईनवरून जे ट्रेन आहे सी एस टीपर्यंत, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपर्यंत, ती तिथपर्यंत न जाता हे कामं चाललेले त्याच्यामुळं सँडहर्स्ट रोडपर्यंतच असल्यामुळं आमची गैरसोय होती, जेणेकरून तिथून इतर टॅक्सीने किंवा इतर वाहनाने लागतं, त्यामुळे पैसेही खर्च होतात आणि सर्व नागा रहिवासी प्रवाशांनी काय केलेले आहे, पास काढलेले आहेत, त्यामुळे हा विनाकारण भुर्दंड होतो.
हार्बर लाईनच्या गाड्या स सँडहर्स्ट रोडपर्यंतच गाड्या जातात. त्याच्यामुळे काय होतं, आम्हा लोकांची फार गैरसोय होते, कारण आम्हाला विटीच्या साईडला जावं लागतं आहे. त्यामुळं आम्हाला काय लवकरात लवकर गाडी पुढं जावं किंवा हे करावी, पब्लिकांची गैरसोय होते ते ओके करावी, एवढंच आमचं सांगण्याची नम्र विनंती आहे.
भायखळा स्टेशनवरील मध्य रेल्वेचा फास्ट थांबा रद्द केल्यास याचा फटका मध्य रेल्वेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांनाही बसणार आहे. तर सँडहर्स्ट रोडवर सद्यस्थितीमध्ये एवढी गर्दी सामावून घेण्याची क्षमता आहे का, असा प्रश्न सुद्धा विचारण्यात येतोय. हार्बर मार्गाची गर्दी पाहता सँडहर्स्ट रोडवरती गर्दी जमा झाल्यास या ठिकाणी चेंगराचेंगरीची स्थिती निर्माण होण्याची भीती वर्तवण्यात येते. मुंबईतील तीनही प्रमुख रेल्वे मार्गांपैकी हार्बर रेल्वे मार्गालाच नेहमी सापत्न वागणूक का दिली जाते, असा सवाल सुद्धा विचारण्यात येतोय. हा वाद येत्या काळामध्ये आणखीनच चिघळण्याची शक्यता आहे. धनंजय दळवीसह शिल्पा नरवडे, pudhari news, मुंबई.